नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. कोणत्या जिल्ह्यामध्ये तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, 3290 क्विंटलची आवक असून किमान दर 500, कमाल दर 1300 आणि सर्वसाधारण दर 900 रुपये. त्यानंतर मित्रांनो दौड केडगाव 3451 क्विंटलची आवक असून किमान दर 200, कमाल दर 2200 आणि सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती सातारा, 414 क्विंटलची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा 42 क्विंटलची आवक असून किमान दर 300, कमाल दर 1510 आणि सर्वसाधारण दर 850 रुपये. त्यानंतर मित्रांनो जुन्नर आळेफाटा चिंचवड जातीचा कांदा 11,880 क्विंटलची आवक असून किमान दर 900, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये. त्यानंतर मित्रांनो धाराशिव लाल कांदा 118 क्विंटलची आवक असून किमान दर 900, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1450 रुपये. पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा 17,357 क्विंटलची आवक असून किमान दर 500, कमाल दर 1800 आणि सर्वसाधारण दर 1150 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुणे खडकी लोकल कांदा 26 क्विंटलची आवक असून किमान दर 600, कमाल दर 1200 आणि सर्वसाधारण दर 900 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुणे पिंपरी लोकल कांदा 17 क्विंटलची आवक असून किमान दर 800, कमाल दर 1400 आणि सर्वसाधारण दर 1100 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुणे मांजरी लोकल कांदा 71 क्विंटलची आवक असून किमान दर 600, कमाल दर 1200 आणि सर्वसाधारण दर 900 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुणे मोशी लोकल कांदा 591 क्विंटलची आवक असून किमान दर 500, कमाल दर 1500 आणि सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती वाई लोकल कांदा 20 क्विंटलची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 1800 आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये. त्यानंतर मित्रांनो जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा 23,710 क्विंटलची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 2110 आणि सर्वसाधारण दर 1550 रुपये. त्यानंतर मित्रांनो कोपरगाव उन्हाळी कांदा 3792 क्विंटलची आवक असून किमान दर 500, कमाल दर 1650 आणि सर्वसाधारण दर 1350 रुपये. त्यानंतर मित्रांनो पारनेर उन्हाळी कांदा 16,362 क्विंटलची आवक असून किमान दर 200, कमाल दर 2300 आणि सर्वसाधारण दर 1425 रुपये. त्यानंतर मित्रांनो रामटेक उन्हाळी कांदा 17 क्विंटलची आवक असून किमान दर 1400, कमाल दर 1600 आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये. त्यानंतर मित्रांनो खाजगी बाजार समिती आंबेडकर नगर जास्तीत जास्त 2200 रुपयांचा दर मिळत आहे. तर मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.